लाडक्या बहिणींना पैसे काढण्यासाठी पाहावी लागते वाट. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झाले असले तरी शहादा येथील सेंट्रल बँकेत तीन दिवसापासून सर्वत्र डाऊन असल्याने महिलांना तासनतास बँकेबाहेर थांबावे लागत आहे. सर्व्हरच्या डाऊनमुळे, जोरदार पावसामुळे तसेच इंटरनेट सेवा विस्कळीत झाली असून आर्थिक व्यवहार ठप्प आहेत. शेतकरी, विद्यार्थी व व्यावसायिकही अडचणीत आले आहेत. खत खरेदीसाठी देखील पैसे न मिळाल्याने शेतकऱ्यांची चिंता आता खूप वाढली आहे. लाखो रुपयांचे व्यवहार रखडले असून नागरिक पैसे हातात कधी येणार याची वाट पाहत आहेत. प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. पेट्रोल डिझेल दरात घसरण. आज एकोणीस जून रोजी महाराष्ट्रातील पेट्रोल आणि डिझेलचे नवे दर जाहीर झाले असून किमतीत थोडी घसरण झाली आहे. मुंबईत पेट्रोल एकशे तीन रुपये पन्नास पैसे लिटर तर डिझेल नव्वद रुपये शून्य तीन पैसे रुपये तर पुण्यात पेट्रोल एकशे चार रुपये अठरा पैसे रुपये, डिझेल नव्वद रुपये सत्तर पैसे प्रति लिटर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील बदलामुळे हे दर ठरतात. दररोज सकाळी सहा वाजता नवीन दर जाहीर होतात. ग्राहक एस एम एसद्वारे देखील I O C, H P C L, B P C एलच्या दिलेल्या क्रमांकावर डिझेल कोडसह पेट्रोल डिझेलचे नवीन दर तपासू शकतात.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.